नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय महामार्ग 752 केचे काम सध्या संथ गतीने का होईना, परंतु चांगले होताना दिसून येत आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यामधून जाणारा राष्ट्रीय महामार्ग 752 K Jintur, Parbhani, Gangakhed, Pimpaldari, Kingaon ते बिदर असा राष्ट्रीय महामार्ग असून गेल्या 6 ते 7 महिन्यापासून या राष्ट्रीय महामार्गाचे काम चालू आहे. या राष्ट्रीय महामार्गावर गंगाखेड तालुक्यातील जवळपास बरेचसे गावे येतात. प्रमुखतः कासारवाडी, टोकवाडी, इसाद, अरबुजवाडी, खोकलेवाडी, पांढरगाव, बोर्डा, सुप्पा, कुंडगीरवाडी, बोर्डा तांडा, सुप्पा तांडा, निळानाईक तांडा, दामपुरी मोड, पिंपळदरी आदी गावांचा हा प्रमुख मुख्य वाहतुकीसाठी दळणवळणाचा मार्ग राहणार असून संबंधित गावातील गावकरी हा मार्ग चांगला व मजबूत व्हावा यासाठी वारंवार संबंधित कर्मचारी, इंजिनियर, गुत्तेदार यांच्याशी चर्चा करतात व सध्या तरी हा 752 K राष्ट्रीय महामार्ग इस्टिमेटप्रमाणे होताना दिसून येत आहे, असे प्रत्यक्षदर्शी व गावकऱ्यांच्या मनोगतातून प्रतीत होते. सदरील काम हे निखिल कंट्रक्शन पुणे यांनी घेतलेले असून गावकऱ्यामध्ये या महामार्गाच्या कामाचे समाधानकारक उत्तरे ऐकून एकंदरीत हा राष्ट्रीय महामार्ग 752 K उत्तम होताना दिसून येत आहे व निखिल कंट्रक्शनचे काम हे चांगले व समाधानकारक आहे, असे गावकरी उत्तर देताना आढळून आले. असे वृत्तांत आमचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे सर पिंपळदरीकर यांनी कळवले आहे. अशाच घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात काही घटना घडामोडी.
कुछ दिक्कत नहीं आएंगी?
नहीं, नहीं।
अभी फिलहाल तो काम अच्छा चल रहा है।
हाँ, बढ़िया चल रहा है, क्वालिटी।
ओके।
मी आत्माराम गोपीनाथ चव्हाण, राहणार निळा नाईक तांडा, येथील ग्रामस्थान असून रोडचे काम योग्य चालू आहे.
आता हे रोडचं जे काम चालू आहे, हे एस्टिमेटनुसार काम आहे का? तो असं वाटतं का तुम्हाला?
ते आपल्याला कळत नाही साहेब एस्टिमेटचं.
मग तुम्ही कसं काय म्हणता की हे चांगल्या प्रकारचं काम चालू आहे?
आता गिरमस्थान योग्य दिसतंय आम्हाला,
बरं, तुम्हाला आता याच्यात कुठं कामामध्ये कमतरता किंवा कंजूसपणा असं गुत्तेदारांनी केलेला आहे असं वाटतंय का?
नाही.
मग हे तुम्हाला आता तुम्ही निळा नाईक तांड्याचे रहिवासी आहात, तर तुम्हाला हे काम चांगल्या दर्जाचं आहे असं वाटतंय का?
हा. हो.
आता जे काम चालू आहे, डांबरीकरणाचा एक पट्टा मारला जातोय, त्याच्यावर दुसरा पट्टा येणार का?
हा. येणार.
येणार. किती इंचाचा येणार तो माहिती आहे का?
नाही नाही.
काय माहीत नाही. पण तुम्ही निळा नाईक वासी, आता तुमच्या गावामध्ये हेच काम चालू आहे, तर या कामाविषयी तुम्ही समाधानी आहात का?
हो.
धन्यवाद.
माझं नाव ऋषिकेश हालकुडे. निखिल कन्स्ट्रक्शनमध्ये मी सिनियर इंजिनियर म्हणून काम करत आहे. तरी आपलं डांबराचं काम आत्तापर्यंत सुप्पा तांडा ते पिंपळदरी तांड्यापर्यंत कंप्लीट झाले आणि उर्वरित काम आपण लवकरच कंप्लीट करू, म्हणजे डिसेंबर 10 तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण प्रोजेक्ट कंप्लीशन करून घ्यायचं.
आता हे जे काम निळा नाईक तांडा ते सुप्पा तांडा एका साईडचं काम चालू आहे, तर निळा नाईक तांडा ते किनगाव म्हणजे चिखली फाट्यापर्यंत हे काम डांबरीकरणाचं किती दिवसात पूर्ण होईल?
सप्टेंबर 15 तारखेपर्यंत किनगावपर्यंत आपण करून टाकू.
एक साईड.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.